आंटीच्या मैत्रिणीची आग शांत केली. नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या मैत्रिणींनो, मी तुमचा मन चंचल पुन्हा एकदा तुमच्यासाठी खास स्टोरी घेऊन आलो आहे. स्टोरीचा पुढील भाग. तर रात्रभर सपना आंटीला ठोकल्यावर आम्ही दोघं पण आराम करत होतो. माझा हात तिच्या मोठ्या बॉलवर होता. तेवढ्यात मला फोनची रिंग वाजल्यामुळे जाग आली. तो शालिनी आंटीचा फोन होता. तो रिसीव्ह केला. शालिनी अँटी, अरे उठला की नाही तू अजून? आवर लवकर आणि ये इकडे. मी हो म्हणालो. शेजारी अजूनही सपना आंटी झोपली होती. ती उठली. तिच्या चेहऱ्यावर टवटवीतपणा आला होता. ती एकदम फ्रेश दिसत होती. तिला किस करून आम्ही दोघं बाथरूममध्ये शिरलो. तेव्हा तिथं पण एक शॉट घेतला आणि मग बाहेर निघालो. मी एक साधा ड्रेस घातला, कारण मी कपडे तिकडंच बदलणार होतो. आणि सपना आंटीने आकाशी रंगाची साडी, त्यावर स्लीवलेस ब्लाऊज होता. तो मस्त फिट बसत होता. त्यामुळे तिचे बॉ वरती उठून दिसत होते. जरा मेकअप करून आम्ही निघालो. चेकआउट करून आम्ही बाहेर आलो. गाडी चालवत गाडी चालवता चालवता ती माझा लो चोळत होती. त्यामुळे मी पुन्हा एकदा गरम झालो. लवडा तर पॅन्ट फाडून बाहेर येईल असं वाटत वाटत होतं. त्यामध्ये पण सपना आंटीला कंट्रोल होत नव्हता. ती म्हणाली, मला तुझं पाणी प्यायचं आहे, ते पण चालू गाडीमध्ये. सपना आंटीला मी थांबवत म्हणालो, आंटी दिसेल कोणाला आपण सॉरी दिसेल कोणाला पण, आणि आपण जास्त लांब पण नाही आहे, लवकरच पोहोचू. ती काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने माझ्या पॅन्टची झीप उघडली आणि माझा बू ला बाहेर काढला आणि त्यावर तिचे मुलायम होठ ठेवत ती जोराने वर खाली होत बू ला तोंडात घेऊन चोखू लागली. मी तसं पण एक दहा मिनिटं तरी पाणी सोडणार नव्हतो. त्यात कार्यालय जवळ येत होतं. शेवटी नाईलाजाने मी गाडी लांबून घेतली आणि एका मोकळ्या जागेत थांबली, जिथं कोणी आम्हाला बघणार नाही. मी सीट मागे घेऊन बसलो आणि सपना अँटी पण मस्तपैकी लण तोंडात घेऊन चोखू लागली. मी तिचे केस बाजूला करत तिला बघू लागलो. ती तिचं डोकं धरून तिच्या तोंडात लो देऊ लागलो. माझं पाणी आत निघणार होतं तेवढ्यात मी तिचं डोकं धरून ठेवलं आणि शेवटचा झटका देत तिच्या तोंडात माझं पूर्ण पाणी सोडलं. तिने पूर्ण तिने पण पूर्ण पाणी पिऊन घेतलं. सपना अँटी म्हणाली, मस्त टेस्ट आहे तुझ्या वी ची, घट्ट आहे. मग टिश्यू पेपरने तोंड साफ करून नीट कपडे करून निघालो. आता कार्यालया कार्यालयात लवकर पोहोचणे गरजेचं होतं. जाता जाता एक मेकॅनिकला सोबत घेऊन गाडी घेऊन जायला सांगितलं. कार्यालयामध्ये पोहोचलो तेव्हा सपना अँटी तिच्या कामाला लागली आणि मी माझ्या इकडं मी चहा नाश्ता करून बसलो होतो. तेवढ्यात मला शालिनी आंटीचा फोन आला की रूममध्ये ये, कोणी नाही. पण मी आत्ताच मोकळा झालो होतो, त्यामुळे लगेच जमणार नव्हतं. मी आंटीला म्हणालो, आंटी पंधरा मिनिटात येतो. तर ती हो बोलली. इकडं मी जरा वेळ घेऊन तयार होत होतो की नंतर मग लग्नाची धावपळ सुरू झाली. मंडपात हळूहळू लगेच जमा व्हायला लागले आहे. मला पण कपडे चेंज करायचे होते. मी आंटीला विचारलं, रूम मोकळा आहे का? तर ती हो म्हणाली.
मी माझी बॅग घेऊन लगेच तिकडं गेलो. बघतो तर काय, आंटी मस्त तयार झाली होती. माझा ल उठू लागला होता. मी लगेच दरवाजा लॉक केला आणि आंटीला मिठीत घेतले. तिचे गुबगुबीत कबुतरे दाबू लागलो. ती पण मूडमध्ये येत होती. तेवढ्यात मी पण तिला किस करू लागलो. तिने घाईघाईत माझे कपडे काढले, पण काही तिची साडी काढत नव्हती. ती म्हणाली, मोठ्या मुश्किलीने नेसली आहे. काय काय करायचं ते नीट कर आणि लवकर कर, वेळ कमी आहे. मी हो म्हणालो आणि तिची साडी वर केली तशी तिची च दिसली. मी तिची च काढून टाकली. तिची बारीक केस असलेली पू चाटू लागलो. नंतर एक बोट तिच्या पू च्या घालून आत बाहेर करू लागलो. ती तशी विवळत होती. मी जोरजोराने तिच्या पू बोट घालून होतो. मग तिने पाणी सोडलं तसं मी तिच्या साडीतून बाहेर आलो. तिने लगेच माझ्या पॅन्टची झीप ओढली आणि माझा ल बाहेर काढला आणि ती तो तोंडात घेऊन चोखू लागली. पाच मिनिटं तिच्या तोंडात ल दिल्यावर मी तिला बेडवर झोपवलं आणि तिची साडी वर करून तिचा पू ल सेट केला आणि धक्का दिला तसा अर्धा ल तिच्या पू घुसला. खूप दिवसांनी आंटीची टुकाई चालू होती म्हणून पू जरा टाईट होती. मग पुन्हा एकदा दणका दिला आणि पूर्ण ल तिच्या पू घातला आणि तिला ज लागलो. मी तिच्या ब्लाऊजचे बटन उघडले आणि तिची ब्रा वर करून तिचे बॉल दाबू लागलो. वेळ कमी होता म्हणून मी तिला गोळी केली आणि मागून तिच्या पू ल आत बाहेर करू लागलो.
शालिनी आंटीला गोडी बनवून मी दहा मिनिटे ठोकली. नंतर तिला भिंतीकडे पाठ करून उभी केली आणि तिची साडी वर करून तिच्या पू ल घातला आणि तिची कंबर धरून तिला उभ्याने जवू लागलो. शालिनी आंटीला जवत असताना तेवढ्यात दरवाजावर कोणीतरी नॉक केला. तो आवाज सपना आंटीचा होता. आंटी विचारत होती, आवरून झालं का, अजून किती वेळ लागणार आहे? शालिनी आंटी म्हणाली, एक दहा मिनिटात आले म्हणून. इकडं माझे दणके द्यायचे काम चालू होती. मला शालिनी आंटी घाई करू लागली की लवकर आवर, जायचं आहे म्हणून. मी मग हो म्हणालो आणि तिला किस करत दणके देत होतो. आंटीचा ब्लाऊज तर दोन्ही बाजूला उघडा होता, वरती ब्रा, त्यातून तिचे बॉल चोखायला मजा येत होती. नंतर परत पोझिशन बदलली, तिचा पाय तिथल्या स्टूलवर ठेवला आणि मग तिच्या मागून परत एकदा लण घालत तिला ठोकू लागलो. आम्हाला लवकरात लवकर आमचं काम पूर्ण करायचं होतं. दोघं पण घामाने भिजलो होतो. शेवटी तिथला एसी आणि फॅन दोन्ही चालू केला. शालिनी आंटीला जवता जवता अर्धा तास झाला होता. आता माझं पाणी निघणार होतं. मी आंटीला विचारलं, पाणी आत सोडू का, तर नाही म्हणाली. मी तरी तिला ठोकत होतो. माझं पाणी निघणार होतं म्हणून मी जोरजोराने तिला जवत होतो. आणि शेवटचा दणका दिला. लगेच ल बाहेर काढला आणि ल हलवत तिच्या पू वर माझं संपूर्ण पाणी सोडून दिलं. मग तिने लगेच रुमालाने तिची पू साफ केली आणि मला बाजूला करत तिच्या ब्लाऊजचे बटण लावू लागली. तिला घाई झाली होती, कारण फोनवर सहा फोन येऊन गेले होते तिच्या. ती तिची निकर घेणार तेवढ्यात मी ती काढून घेतली. आज दिवसभर तू तशीच मोकळी राहायचा आणि जाताना परत पुन्हा एकदा शर्ट घ्यायचा. मग जरा विचार करून ती हो म्हणाली आणि लगेच दरवाजा उघडून बाहेर निघून गेली. इकडं मी प मी पण परत आंघोळ करून तयार झालो आणि पुन्हा एकदा मंडपात येऊन बसलो. तर मी माझ्या लाडक्या मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला स्टोरी कशी वाटली हे नक्की कळवा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि थोडं यूट्यूब. धन्यवाद मित्रांनो. Thank you.